नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या दिल-कशी या सुंदर प्रेमकथेच्या नव्या भागात. आजच्या भागात कनकच्या आयुष्यातले काही शांत, सुखद आणि प्रेमाने भरलेले क्षण पाहायला मिळणार आहेत. पण त्या आनंदामागे दडलेलं आहे एक मोठं वादळ. आणि ध्रुवला तर आधीच जाणवतं काहीतरी वाईट घडणार आहे. पण ते काय आहे आणि कोण आहे कनकच्या जवळच्या सावल्यांसारखं फिरणारं ते अनोळखी अस्तित्व? चला तर मग सुरू करूया दिल-कशी भाग बारा. कनू, कनुबाळ, उठतेस ना? कनकला झोपेतच तिच्या डोक्यावर मायेचा स्पर्श जाणवला. तसे तिने डोळे किलकिले करून समोर पाहिले. समोर तिच्या अनुजांना पाहून कनकची कळी खुलली. आतू, I miss you. Kanak लगेच अनुजांच्या गळ्यात पडून रडायला लागली. त्यासुद्धा तिच्या पाठीवर हात ठेवत तिला शांत करत होत्या. शांत झाल्यावर कनकने तिची मान आजूबाजूला फिरवून पाहिले तर तिला ध्रुव कुठेच दिसला नाही. ती समजून गेली की तो नक्की जर्मनीसाठी निघून गेला असेल. खरं तर रात्री कनकसोबत बोलणं झाल्यानंतर ध्रुवची तिला सोडून जाण्याची काही इच्छा नव्हती. पण हे कामसुद्धा त्याच्या शेवटच्या टप्प्यावर असल्याने त्याने पहिले ते आवरून घ्यायचे ठरवले. तिला एकटं वाटू नये म्हणून त्याने अनुजांना फोन करून सकाळीच बंगलोवर बोलवून घेतले. ध्रुवच्या सांगण्यावरून अनुजा आता काही दिवस कनकसोबतच राहणार होत्या. त्यामुळे तिचे एकटेपण नक्कीच कमी होणार होते. म्हणून ध्रुव पण निश्चिंत होऊन त्याच्या कामाला निघून गेला होता. थोडा वेळ गप्पा मारून कनक आंघोळीला निघून गेली आणि अनुजासुद्धा तिच्यासाठी ब्रेकफास्ट सांगायला खाली गेल्या. अनुजा आल्यामुळे कनकचे दिवस आता एकदम मजेत चालले होते. त्या तिची अगदी लहान मुलीसारखी काळजी घ्यायच्या. त्यांच्यासोबत तिने काही दिवसात पूर्ण दिल्ली पाहून घेतले. त्यांनी तिला वेगवेगळे मॉल दाखवत तिच्यासाठी खूप सारी खरेदीसुद्धा करून दिली. छोट्या छोट्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीने कशा करायच्या हे अनुजांनी तिला या काही दिवसात शिकवले. कनक जरी श्रीमंत असली तरी तिच्या मामामामीकडे ती एका नोकरासारखी राहत होती. त्यामुळे तिला बाहेरचे तसे काही ज्ञान नव्हते. तिचे मामा मामीच तिचे पैसे बँकेतून काढायचे आणि खर्च करायचे. तिला ते कधी बँकेतही घेऊन गेले नसल्याने तिला बँकेच्या व्यवहारांची सुद्धा माहिती नव्हती. बारावीपर्यंतचे शिक्षणसुद्धा तिने घरी राहूनच घेतले होते. फक्त परीक्षेसाठीच काय ते कॉलेजला जायची, ते सुद्धा मामा सोडायला यायचा आणि घ्यायलाही यायचा. अनुजांनी या काही दिवसात तिला मोबाईलमधलं सुद्धा बऱ्यापैकी शिकवलं होतं. सोबत सोशल मीडियावरचे साईड इफेक्टसुद्धा तिला समजावून सांगितले होते.
यामागे उद्देश तिला भीती घालण्याचा नव्हता, तर तिने जे काही करावे ते सावध राहून करावे असे त्यांना वाटत होते. ध्रुवला जाऊन आज दहा बारा दिवस झाले होते. तो गेला तेव्हापासून अनुजा दिल्लीमध्ये थांबल्याने त्यांची आश्रमाची बरीच कामे खोळंबली होती. गुडगावमध्ये त्यांना निराधार महिलांसाठी सुद्धा एक नवीन संस्था काढायची होती आणि त्याकरता त्यांची मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग ठरली होती. त्यांना काहीही करून त्या मीटिंगला हजर राहणे गरजेचे होते. आता हा आपण सेट व्हायला मायक्रोवेव्हमध्ये ठेवून देऊ. आज अनुजा कनकला मायक्रोवेव्हमध्ये केक सेट करायला शिकवत होत्या. ती सुद्धा मन लावून त्यांच्याकडून सर्व शिकून घेण्यास नेहमी उत्सुक होऊन बसायची. केक सेट करायला ठेवल्यावर त्या टेबलजवळ जाऊन बसल्या. कनकसुद्धा त्यांच्या शेजारी येऊन बसली. कनक बाळ, माझी उद्या महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मला आज परत घरी जावं लागेल. त्या असं म्हणताच कनकचा चेहरा उतरला, जो पाहून त्यांना कसंतरीच झालं. बाळा, असं करतेस का? जोपर्यंत ध्रुव येत नाही तोपर्यंत तू माझ्यासोबत गुडगावला चालतेस का? त्यांच्या मनाची घालमेल समजताच कनकने तिची उदासी झटकली आणि त्यांना स्माईल करत म्हणाली, नाही आतू, तू पण तिथे बिझी असशील, मग तिथे येऊन पण काय करू? त्यापेक्षा मी तू आतापर्यंत जे जे शिकवलं ते सर्व करून बघते. तसाही प्रश्न फक्त दोन चार दिवसांचा तर आहे. नाहीच करमलं तर मी तुला लगेच कॉल करून तिकडे येईल. कनकचंही म्हणणं बरोबर होतं. तिकडे जाऊन अनुजा तिला वेळ देऊ शकल्या नसत्या, म्हणून त्यांनी सुद्धा ते मान्य करत होकार भरला. संध्याकाळी अनुजा निघून गेल्या. जातानाही कनकला त्यांनी खूप साऱ्या गोष्टी समजावून सांगितल्या. त्या बिचारीचे तर हे काही दिवस एवढ्या आनंदात गेले होते की त्याच आनंदाच्या आठवणीवरती कितीतरी वर्ष काढू शकली असती. इथे तिला चार पाच दिवस काढायचे होते. तिने सुद्धा हसत त्यांना निरोप दिला. ध्रुव जर्मनीला निघून तर आला होता, पण त्याला तिची ओढ जाणवत होती. रोज रात्री तो तिच्या निरागस चेहऱ्याला निहाळत बसायचा. तो चेहरा त्याच्या मनात कोरला गेला होता. हे फक्त आकर्षण नाही हे न समजण्याइतपत तो काही खुळा नव्हता, पण त्याला वाटणाऱ्या फिलिंग्सपासून पळत होता. जर्मनीला येऊनही त्याने तिचा विचार टाळण्यासाठी फिजिकल नीडच्या नावाखाली रात्र स्पेंड केली होती, पण तरीसुद्धा तिचे विचार काही त्याच्या डोक्यातून जात नव्हते. म्हणून मग शेवटी त्याने त्याची कामं भराभर आवरून इंडियात परत जायचे ठरवले. त्यासाठी तो आता तहान भूक विसरून कामाच्या मागे लागला होता. ध्रुवला आज काहीतरी वेगळं जाणवत होतं. त्याचा जीव सारखा घाबरून येत होता. त्याला इंडिया जायची फार ओढ लागली होती. तसे त्याचे कामही बरेचसे झाले होते. आता तो इथे नाही थांबला तरी बाकीचे काम तिथला मॅनेजर नक्कीच सांभाळून घेऊ शकत होता. सकाळ सकाळी ध्रुवने चॉपर रेडी करायला सांगितले आणि तो त्याचा टाय लूज करत गाडीकडे निघाला.
त्याच्या तळहातांना घाम सुटला होता. नक्कीच काहीतरी वाईट घडणार असं त्याचं मन त्याला ओरडून सांगत होतं. अनुजा दिल्लीवरून परत गेल्या आहे हे त्याला माहीत असल्याने त्याने अनुजांच्या सिक्युरिटीला कॉल करून त्यांच्याबद्दल माहिती घेतली तर त्या अगदी व्यवस्थित होत्या. सिक्युरिटीही टाईट होती. त्याने दिल्लीत कॉल करून लकीला तिथली सर्व माहिती विचारली तर लकीने सुद्धा तिथे सर्व ठीकच असल्याचे त्याला सांगितले. तरी त्याचं समाधान झालं नाही म्हणून त्याने त्याच्या बंगलोवरचा C C T V on करत कनकला पाहिले तर ती यावेळेस तिच्या मोबाईलमध्ये काहीतरी करत बेडवर बसली होती. तिला डोळे भरून पाहिल्यावर त्याला खरं मनातून थोडं शांत वाटलं, पण अजूनही ती घाबरल्याची फिलिंग काही जात नव्हती. तो गाडीत बसला असताना त्याला नीलचा कॉल आला. तुमच्या आजीसाहेब दिल्लीत आले आहेत. नीलने असे म्हणताच ध्रुवचे डोळे मोठे झाले. तो लगेच त्याला म्हणाला, नील, बंगल्याजवळची सिक्युरिटी टाईट करायला सांग आणि मला आजीसाहेबांची मिनटा मिनटाची माहिती पाहिजे. त्या दिल्लीत आल्या आहे म्हणजे कनक नक्की डेंजरमध्ये आहे. ध्रुव विचार करत बोलला. त्याने ड्रायव्हरला ओरडून गाडी लवकर हॅलिपॅडजवळ घ्यायला लावली. मी बघतो काय करता येईल ते. त्या इथे त्यांच्या ओळखीतल्या काही लोकांसोबत भेटायला आले आहे असे मला कळले. एवढं बोलून नीलने फोन ठेवला, पण ध्रुव मात्र विचार करत बसला. काय आहे तुमच्या मनात आजीसाहेब? तुम्हाला एवढं समजवूनही तुम्ही. पण नाही, कनकला जर काही झाले तर? ड्रायव्हरने आवाज दिला. तसे तो त्याच्या विचारातून बाहेर आला. गाडी चॉपरसमोर थांबली होती. तो भराभर पावलं टाकत त्या दिशेने गेला. दीदी, मी शेफला संध्याकाळचं जेवण सांगितलं आहे. जर मला आत्ताच काही काम नसेल तर माझे एक रिलेटिव्ह दिल्लीत आले आहे, मी त्यांना भेटून येतो. थोडा वेळपूर्वी लकीला त्याच्या गावाकडच्या कोणत्या तरी नातेवाईकाचा फोन आला. सिक्युरिटी रिझनमुळे तो त्या नातेवाईकांना बंगलोवर भेटायला बोलवू शकत नव्हता, म्हणून त्याने त्यांना बाहेरच भेटायचे ठरवले. ते सकाळी लवकरच्या गाडीने जाणार असल्याने त्याला आताच भेटायला जावे लागणार होते, म्हणून तो तसे कनकला विचारायला गेला. अरे ठीक आहे, तसं पण मी काही करत नाही, रिकामीच बसली आहे, ती स्माईल करत त्याला म्हणाली. या काही दिवसातच त्या दोघांचं छान जमलं होतं. चालेल तर मग दीदी, काही लागलं तर फोन करा आणि हो, मी जेवणाच्या वेळेपर्यंत नक्की येण्याचा प्रयत्न करेल.
कनकची परमिशन घेऊन लकी बंगलोवरून बाहेर पडला. तसं बंगलोमध्ये अजूनही भरपूर स्टाफ असल्यामुळे त्याला चिंता नव्हती. शिवाय तो जाताना तसे सिक्युरिटीला इन्फॉर्म करून गेला होता. कनक ऑनलाईन बुक रीडिंग करत होती. बुक रीडिंग करण्यात ती एवढी मग्न होती की रात्र होऊन गेली हे सुद्धा तिला कळले नाही. अचानक पूर्ण बंगलोची लाईट गेली. हे असे तर याआधी कधी झाले नव्हते. कनकने घाबरून तिच्या मोबाईलमध्ये टॉर्च ऑन केली. मामीच्या विरोधात बोलल्यानंतर तिची मामी बराच वेळा तिला अंधारात कोंडून ठेवायची, म्हणून नाही म्हटले तरी थोडीफार अंधाराची भीती तिच्या मनात होतीच. कनक त्या टॉर्चच्या उजेडात बघत रूम बाहेर आली. तिने स्टाफ असेल तिथे जाऊन बसू असा विचार करत ती हळूहळू पायऱ्या उतरू लागली. पण खाली तर अगदीच शुकशुकाट पसरलेला होता. आता तिला थोडी भीती वाटली, म्हणून तिने एक दोन स्टाफला आवाज देऊन सुद्धा पाहिले, पण कोणीच तिला परतून आवाज दिला नाही. तिने टॉर्चचे उजेड पूर्ण लिव्हिंग एरियात फिरवला, पण तिथे तिला कोणी दिसलं नाही. म्हणून मग ती किचनकडे वळली. या टायमाला कि नेहमीच किचनमध्ये गडबड सुरू असायची, कारण घरच्या लोकांसोबत पूर्ण स्टाफचं जेवण त्या किचनमध्ये बनत होतं. म्हणून कनक किचनकडे आली तर तिथे तिला कोणीच दिसलं नाही. आता मात्र ती मनातून घाबरली. नक्कीच पुढे जे होणार ते वाईट आहे हे तिला तिचा सिक्स सेन्स सांगत होता. तिने तिच्या मोबाईलवरून अनुजांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्या यावेळेस मीटिंगमध्ये बिझी असल्याने त्यांचा फोन सायलेंट मोडवर होता. त्यामुळे त्यांना कनकचे येणारे कॉल समजले नाही. मग तिने लकीला फोन लावला, पण लकीचा फोन काही केला लागत नव्हता. आता कनक एवढी घाबरली की तिला काही सुचेना असे झाले. तेवढ्यात तिला कोणीतरी मागे ओढून आपल्या मिठीत घेतले. पण तो स्पर्श आणि तो वास काही कनकच्या ओळखीचा नसल्याने ती थरथरू लागली. अचानक अंधार, रिकामं घर आणि कोणीतरी अनोळखी व्यक्ती कनकला मागून कवेत घेतं. मग प्रश्न असा की ही व्यक्ती नक्की कोण आहे आणि कनकवर येणाऱ्या संकटांची ही फक्त सुरुवात आहे का? पुढच्या भागात उलगडणार आहे या सस्पेन्सचा मोठा गाठोडा. सोबत रहा दिलकशी सोबत. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचे सुंदर कमेंट्स आम्हाला नक्की लिहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, पुढचे भाग सर्वात आधी पाहण्यासाठी. तुमचा प्रत्येक लाईक आणि कमेंट आमच्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन आहे. धन्यवाद.